महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग पेण मार्गावरील धरमतर खाडी गेल्या शंभर वर्षांपासून नारळी पौर्णिमेच्या अनोख्या परंपरेसाठी प्रसिद्ध आहे. या दिवशी स्थानिक आगरी कोळी बांधव मोठ्या उत्साहात एकत्र जमतात. सणानिमित्त धरमतर पुलावरून सुमारे पन्नास फूट उंचीवरून समुद्रात नारळ विसर्जित केला जातो आणि मग खाडीतील तरुण पाण्यात उडी मारून तो नारळ पकडतात. हा थरारक खेळ पाहण्यासाठी दरवर्षी हजारो ग्रामस्थ आणि पर्यटकांची गर्दी होते. सुरक्षेसाठी खाडीत बोटींचीही व्यवस्था केली जाते. यावर्षीही आठ ऑगस्ट रोजी पारंपरिक जल्लोषात नारळी पौर्णिमा साजरी करण्यासाठी परिसरातील बांधव धरमतर पुलावर जमले होते. त्यावेळी शहाबाज गावातील गोरखनाथ नरेंद्र पाटील वय त्रेचाळीस यांनीही नारळ पकडण्यासाठी पाण्यात उडी घेतली, मात्र काही क्षणातच ते पाण्यातून बेपत्ता झाले. घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना आणि S V R S S rescue टीमला देण्यात आली. पाटील यांचा शोध घेण्यासाठी तातडीनं पाण्यात बचावकार्य सुरू झालं. S V R S S टीमने बॉइलिंग मेथड वापरत शोधकार्य केलं. सलग दोन दिवसांनंतर स्थानिकांना अखेर गोरखनाथ पाटील यांचा मृतदेह आढळून आला. शंभर वर्षांच्या या परंपरेत अशा प्रकारची दुर्दैवी घटना प्रथमच घडल्याचं ग्रामस्थ सांगत आहेत. गोरखनाथ पाटील यांच्या निधनानं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून शहबाज गावावर शोककळा पसरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.